सध्याचं युग हे संगणकाचं युग म्हटलं जातं. मोबाईल, टीव्ही, लॅपटॉप, डेस्कटॉप आणि टॅबलेट सारख्या इलेक्ट्रॉनिक उपकरणाच्या वापरामुळे स्क्रीन टाइमचं प्रमाण लक्षणीय वाढलंय. त्यातून निर्माण झालेली कम्प्युटर I syndrome ही समस्या आजकाल वाढत आहे. स्क्रीन टाइमचा डोळ्यावर होणारा दुष्परिणाम आणि त्याची कारणं आणि त्यावर काय उपाययोजना करायला हव्यात हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आधुनिक युगात संगणकाचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. कोणतंही काम आता संगणकाच्या मदतीशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. अशी परिस्थिती असल्यामुळे संगणकाच्या अपरिहार्य कारणामुळे आपल्या डोळ्यांवरचा ताण मात्र सातत्याने वाढत असल्याने त्याच्या अतिवापरामुळे डोळ्यांच्या अनेक समस्या निर्माण होत आहेत. त्यालाच कम्प्युटर व्हिजन सिंड्रोम असं म्हणतात. या अवस्थेमुळे डोळ्यांना कायमस्वरूपी हानी होऊ शकत नाही, पण संगणकाचा वापर तितक्या सहजतेनं करणं शक्य होत नाही. आधीपासून चष्मा असेल आणि त्याचा वापर न करता संगणकाचा वापर केला तर संगणकाशी संबंधित डोळ्यांच्या समस्या अधिक प्रमाणात उद्भवू शकतात. परंतु सातत्याने जर स्क्रीन टायमिंग मध्ये वाढ होत असेल तर तुम्ही आंधळे देखील होऊ शकता, तुमची नजर कमी होईल. त्यामुळे काय काळजी घ्यायला हवी ते आपण जाणून घेऊया. संगणकाचा दृष्टीवर परिणाम कसा होतो ते आधी समजून घेऊया. संगणकावर काम करताना आपले डोळे सतत कशावर तरी केंद्रित होत असतात. डोळ्यांची सतत हालचाल होत असते आणि आपण बघत असलेल्या गोष्टींशी ते जुळवून घेण्याचा प्रयत्न करतात. कॉन्ट्रास्ट, फ्लिपर आणि ग्लेअर या संगणकाच्या स्क्रीनच्या घटकांमुळे संगणकावर काम करणं हे पुस्तक वाचणं किंवा वर्तमानपत्र वाचण्यापेक्षा त्रासदायक होतं. खूप जास्त प्रमाणातील स्क्रीन टाइममुळे डोळ्यांच्या स्नायूवर त्याचा ताण पडतो. स्क्रीनकडे सलग पाहिल्यामुळे डोळ्यांच्या पापण्यांना स्नायू ताणली जाते. कम्प्युटर व्हिजन सिंड्रोमचे काय लक्षणं आहेत ते आपण पाहूया. डोळ्यांवर ताण निर्माण होतो आणि लालसरपणा दिसतो. संगणकाच्या वापरानंतर धूसर किंवा दुहेरी दृष्टी निर्माण होते. डोळे कोरडे पडायला लागतात. लालसरपणा, चुरचुरणे, डोकेदुखी, मानेत किंवा पाठीत वेदना, पापण्यांची उघडझाप कमी होते. वेळीच काळजी काय घ्यावी आणि काय उपाययोजना कराव्यात पाहूया. काम करताना दर 20 मिनिटांनी 20 सेकंदासाठी 20 फूट दूर असलेल्या गोष्टीकडे पाहावं. त्यामुळे तुमच्या डोळ्यांना आराम मिळतो आणि ताण कमी होतो. स्क्रीनचा ब्राईटनेस डोळ्यांना आरामदायी असावा. खूप तेजस्वी किंवा खूप कमी प्रकाशामुळे डोळ्यांवर ताण पडतो. कॉम्प्युटर मॉनिटरची जागा डोळ्यांपासून साधारणतः 25 इंचावर असावी आणि डोळ्यांच्या आडव्या स्तरावर त्याचे अंतर खालून 6 इंच असायला हवं. डोळ्यांमध्ये काही समस्या जाणवली तर त्वरित नेत्रतज्ञांचा सल्ला घ्यावा. योग्य तपासणीमुळे समस्यांचं निदान होऊ शकतं.
झोपेच्या किमान 1 तास आधी स्क्रीनचा वापर बंद करावा. त्यामुळे निळ्या प्रकाशाचा मेंदूवर होणारा परिणाम कमी होतो आणि झोप चांगली येते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या संबंधीचे काही आजार, काही लक्षणं तुम्हाला जर जाणवत असेल तर तज्ज्ञांचा सल्ला लवकर घ्या आणि लवकरच यावर उपाययोजना करा. यासह आपण इथेच थांबतोय. Oneindia Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.